ब्लॉगरला बघून.
तर नमस्कार मित्रांनो, I सकाळ मित्रांनो. तर आज तिसरा दिवस आहे आणि भावांना चालायला सुरुवात करू थोड्या मिनिटांनी. तर राऊंड मारायला आलोय मी आणि ब्लॉग कंटिन्यू ठेवा तुम्ही. सगळं काय मजा आहे खूप काही, फक्त ब्लॉग कंटिन्यू ठेवा. भेटतो.
चल ना, घे ना सगळ्यांना, जावा लगा बॅगा जमा करा, जावा ना आरती का बघा. आता पुढे पण बॅगा द्या. माझा.
आता आम्ही चालतोय. नाही, आता चालायला सुरुवात केलेली आहे. आता भावांनो, लय सगळे लांब लांबच आहेत. आता व्हायला कोणच कुठं काय नाही.
A few moments later. 1 hour later.
वर्षी 7 लावलेत, या वर्षी 8 लावलेत, पुढच्या वर्षी
1 hour later.
तर मित्रांनो, आता नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलेलो आहे. तर आपले पब्लिक जरा बसलेले आहे इथे नाश्ता करायला.
2 दिवसांनी दुधाची चाय भेटली आहे.
तर भावना आता इथं 3 किलोमीटर नंतर खोपोलीला डायरेक्ट झोपायला जाणार आहे, डायरेक्ट नाईट स्पॉट. तर पालखीतले झालेले 2 दिवस आणि आता पुढचे दिवस कसे होणार आहेत ते आपले प्रमुख लोक सांगतीलच. बोला आता.
आता पालखीचा हा दुसरा दिवस. आई माऊलीच्या कृपेने जेवढे पदयात्री चालतायत एकदम एन्जॉय आणि मजा करत, कोणालाही काही दुखापत झाली नाही. आई माऊलीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि खूप आनंद वाटतो या गोष्ट बघताना. एकही माणूस कुठे दमलेला थकलेला वाटत नाही.
त्यांना जवळ जरा सांग.
आई माऊलीच्या आशीर्वादाने सगळी मंडळी आमची एकदम जोशात. होय, आई माऊलीचा सगळे एकदम कडक आहेत, त्याबद्दल काय वाद नाही. आणि आई माऊलीचा आशीर्वाद असं आमच्या पाठीशी राहते, हीच आई चरणी प्रार्थना.
आणि आता उद्या दिवस कसा जाणार आहे ते पण सांगा आता.
उद्याचा दिवस आम्ही या 10व्या वर्षी उद्या संध्याकाळी 7च्या आरतीचं दर्शन घेण्याचा निश्चय केलेला आहे. आता आम्हाला पूर्ण करायचं आहे. गणेश नगरच्या मानाच्या पालखीचं.
पाटीजा पाटीजा.